नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही रमा आणि अक्षयच्या रूममध्ये येते आणि विचार करत असते की ही खोली रमा आणि अक्षयची आता मोकळी तर आहे, परंतु रमा अगोदर या खोलीवर माझाच हक्क होता आणि ठीक आहे, रमाला या घरातून हाकलून अक्षयबरोबर मी या रूममध्ये राहणार होते, पण अक्षयसुद्धा रमाबरोबर निघून गेला आणि रमा आणि अक्षयच्या त्या फोटोकडे ती बघत असते. हरकत नाही आणि नाराजसुद्धा झालेली असते आणि सोफ्यावर खाली बसून विचार करते की ठीक आहे, वाट पाहीन अक्षयची, मला माहिती आहे की तो नक्की रमाला तिकडे टाकून माझ्याकडे येणारच. त्याला कळेनच लवकर की गरिबीत जगणं हे गरिबीत कविता करणं इतकं सोपं नसतं. तेव्हा रेवाचे लगेच लक्ष अक्षयच्या कपाटाकडे जाते आणि ती कपाट उघडून त्यामधून अक्षयचा शर्ट काढते आणि लगेच स्वतःच्या अंगामध्ये घालते. आणि तेवढ्यात रमाच्या कपाटाकडे सुद्धा लक्ष जाऊन ती कपाट उघडते आणि त्यातील रमाच्या साड्या ती खाली फेकून देते आणि या साड्यांची जागा येथे नसून माझ्या पायाशी आहे म्हणून त्या साड्या ती खूप पायाने तुडू लागते. आणि आणि एवढंच करून जमणार नाही क कारण ती रमा स्वतःला खूप स्ट्रॉंग समजते, माझ्यासमोर उभी राहण्याची ताकद ठेवते, म्हणून आता ह्या सर्व साड्यांचा मी सोहा करून टाकून ती साड्या बॅगमध्ये भरते आणि त्या साड्या बाहेर घेऊन येऊन ती एका बगीच्यामध्ये त्या पूर्ण साड्या जाळून टाकते. आणि रमा, तुला खूप माज आहे, त्यामुळे तुझ्या पूर्ण साड्यांचा मी आज अग्नी केलाय असे स्वतःशी बोलत असते. आणि आता ह्याच अग्निभोवती मी अक्षयसोबत सात फेरे घेणार, म्हणजे अंगातील अक्षयचा शर्ट काढते आणि तो समोर असा हातात धरून ती अग्निभोवती फेरे घालत असते. आणि पहिल्या फेऱ्याला म्हणते की अक्षय, रमा तुझ्या आयुष्यातून निघून गेली आणि दुसऱ्या फेरीला तू मला तुझ्या आयुष्यामध्ये घेऊन आलास असे म्हणून ती दुसरी फेरी पूर्ण करते. आणि तिसऱ्या फेरीला म्हणते की आमचा संसार सुखाचा सुरू झाला म्हणून तिसरी फेरी पूर्ण करते. आणि चौथ्या फेरीला मी आपल्या बाळाला जन्म दिला म्हणून ती फेरी ती पूर्ण करते. पाचव्या फेरीला आपला संसार हा आयुष्यभरासाठी बहरत चाललाय म्हणून पाचवी सुद्धा फेरी ती त्या शर्टकडे बघत पूर्ण करते. असं वेड्यासारख्या ती सात फेऱ्या पूर्ण करते आणि शेवटी सोहा बोलून तो शर्ट आपल्या अंगामध्ये घालते आणि शुभमंगल सावधान म्हणू लागते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय झोपण्याची तयारी करत असतात. अक्षय बसलेला असतो, त्याच्या पायाला थोडासा त्रास होत असतो. रमा येते. रमा म्हणते की बघू मी तुमचा पाय चेपून देते. अक्षय म्हणतो की अगं नाही, एकदम व्यवस्थित आहे. तर रमा म्हणते की आज आपल्याला अशाच चटाईवर झोपावे लागणार. अक्षय म्हणतो की छान आहे. रमा म्हणते की नाही हो, ती चटाई इतकी स्वच्छ नाही, तुम्हाला नाही आवडणार. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की छानच आहे ही चटई आणि काल जेव्हा घरातून बाहेर पडलो तेव्हा आपल्याकडे काय होते तेव्हा घरातून बाहेर पडल्याचे क्षण त्यांना आठवतात. अक्षय म्हणतो की वरती ऊन होते, तुला तहान लागली होती तेव्हा आपल्याला पानपोई दिसली आणि जेव्हा मला भूक लागली होती तू कुठून तरी वडापाव मिळवलास आणि रात्री देवाच्या मंदिरात आपण महाप्रसादात जेवलो. त्यानंतर आपल्याला थंडी वाजली तेव्हा त्या आजीनी आणि आजोबांनी आपल्याला पांघरण्यासाठी त्यांची चादर दिली. दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या वडापाव काकांनी पेरू दिला आणि माने काकांनी तर आपल्याला राहण्यासाठी घर दिले आणि आता तर बाहेर त्या दादांनी मला मोबाईलसुद्धा दिला. परंतु मला माहिती आहे की आपण आपल्या स्वतःच्या पैशातून हे काही घेतलेले नाही. मला माहिती आहे की सर्वांनी आपल्याला मदत केली, परंतु आपण सुद्धा कमावू आणि जगण्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या तर आपल्याकडे आल्याच. आणि इतका दमलो रमा की खाली अंग टाकल्यानंतर लगेच झोप लागेल, त्यामुळे कुठे झोपलो कशावर झोपलो हे काही आठवणार नाही. तेव्हा रमा म्हणते की आओ पण मला उशीशिवाय झोप येत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तुझे बाबा काय म्हणायचे की माणसाने आपल्या गरजा ह्या कमी केलेल्या पाहिजे, त्यामुळे तू असेच झोप. तेव्हा रमा म्हणते की पण उशी. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही मिळणार उशी. रमा म्हणते की आओ पण उशी मिळाली असती तर. अक्षय खाली हा झोपलेला असतो तेव्हा अक्षय आपला हात असा रमाला उशी देण्यासाठी करतो आणि रमाला आपल्याकडे ओढून घेतो. तर रमा खुश होते आणि अक्षयला म्हणते की हीच तर उशी मला हवी होती, जगातील सर्वात भारी उशी आणि ती उशी फक्त माझ्याच नशिबात आहे. आणि एकमेकांबरोबर खुश होत मस्त असे एकमेकांच्या मिठीत झोपी जातात. त्यानंतर सकाळ होते आणि इकडे पार्वती आजीला अक्षयची आठवण येते आणि ती अक्षय असे बोलून जाते. तेव्हा अक्षयच्या रूमसमोर येऊन ती आता अक्षयची खरंच सवय झाली, कारण सकाळ झाल्यानंतर मी अक्षयची विचारपूस करण्यासाठी त्याला आवाज देत होते, परंतु आता अक्षयच घरामध्ये नाही. माहिती नाही अक्षय आता सध्या कुठे असेल आणि त्या रमामुळे त्याला सुद्धा या घरातून बाहेर राहावे लागते. असा विचार करत असताना पार्वती आजीला अक्षयच्या रूममध्ये नक्की कोणीतरी आहे आणि रेवाच असेल असे वाटते. तर रेवा ही साडी घालून अक्षयचा आणि तिचा फोटो समोर फ्रेममध्ये लावून त्याकडे बघत असते आणि अक्षय आपली जोडी खरंच किती छान दिसते, अक्षय तुम्हाला सोडून का गेला म्हणून त्या फोटोशी ती बोलत असते. तेवढ्यात पार्वती आजी आतमध्ये येते आणि रेवा तू येथे काय करतेस असे विचारते. रेवा म्हणते की मी काय करते म्हणजे आजपासून मी ह्याच रूममध्ये राहणार असे सांगते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं तू ही रमाची साडी का नेसलीस? रेवा म्हणते की खरं तर मी रमाच्या सर्व साड्या जाळून टाकल्या आणि ही एकच साडी ठेवली फक्त अक्षयला दाखवण्यासाठी. पार्वती आजी म्हणते की अगं पण त्या साड्या का जाळल्या तू, काय गरज होती? तेव्हा रेवा म्हणते की ही जागा आहे का तिची साड्या ठेवण्याची? ही खोली माझी आहे, या खोलीवर माझा हक्क, आजपासून या रूममध्ये माझेच कपडे मी येथे ठेवणार आणि तसेही आता तर अक्षयची बायको मीच आहे, तो येईपर्यंत मी त्याची याच रूममध्ये वाट बघेन. एकदा अक्षय आला की आम्ही एकमेकांच्या सोबत याच रूममध्ये राहणार. तेव्हा रेवाची ही वेड्यासारखी बडबड ऐकून पार्वती आजी विचारते की रेवा तू ओके तर आहे ना?
रेवा म्हणते की हो, मी ओकेच आहे, मला काही झाले नाही, परंतु हे मात्र नक्की मी याच रूममध्ये राहणार. आणि आई आजी तुम्हाला माहिती आहे ना की अक्षयला दोन वेण्या आवडत्यात, म्हणून मी दोन वेण्यासुद्धा घालायला तयार आहे. पार्वती आजी म्हणते की अगं रेवा, तुझं हे वागणं काहीतरी विचित्र वाग वाटते, तू असे का वागते? मला माहिती आहे की रेवा तू खूप संकटातून गेली, परंतु तू व्यवस्थित नीट जबाबदारीने वाग, जरा शांतपणाने घे, असे वागू नको. रेवा विचारते की मग मी काय करू? पार्वती आजी म्हणते की तुला दिली ना मी वर खोली, तिकडे जाऊन राहा तू, ही अक्षयची रूम आहे, ह्या अक्षयच्या सर्व वस्तू, असे नसते करायचे ग. तेव्हा रेवा म्हणते की मग अक्षयला तुम्ही का जाऊन दिले घरातून? आणि ते काही असो, परंतु अक्षय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी ह्याच रूममध्ये त्याच्या रूममध्ये राहणार आणि मी कोणाचीच ऐकणार नाही, असे बोलून तो पुन्हा अक्षयचा शर्ट घेते आणि तो शर्ट अंगामध्ये घालून जोपर्यंत अक्षय येत नाही तोपर्यंत या रूममध्येच राहणार असे तिने ठरवलेलेच असते. पार्वती आजीला रेवाचा राग येत असतो. रेवा म्हणते की अक्षय इथे नसला म्हणून काय झाला, त्याच्या आठवणी तर आहे ना, त्याच्या शर्ट, त्याच्या बाकीच्या वस्तू. रेवाचे हे वेडेसारखे वागणे बघून पार्वती आजी मनात विचार करते की हिच्या डोक्यावर तर परिणाम झाला नाही ना. आणि रूमच्या बाहेर येत रेवाला म्हणते की आता हे सर्व नाटक पुरे कर, स्वतःच्या रूममध्ये जाऊन झोप, असे बोलून पार्वती आजी बाहेर निघून जाते. तर रेवा ती साडी काढते आणि ती फेकून देते आणि समोर रमा आणि अक्षयचा भिंतीवरचा फोटो काढून तिला बेबीमूनला जे गेलेले असताना सर्व अक्षय तिच्याबरोबर कसा वागला हे सर्व क्षण तिला आठवतात. आणि रमाला हाताला धरून रमाला शशिकांतला जो काही म्हटलेला असतो की दोन झिरोसुद्धा एकत्र आल्यानंतर त्याची ताकद ही प्रचंड वाढते आणि घरातून बाहेर गेल्याचे क्षण रेवाला आठवतात. तिला आणखीन प्रचंड राग येतो आणि हातात असलेला तो फोटो जोराने ती खाली फेकून देते आणि तो फोटो फुटला जातो. त्यानंतर सकाळ होते तर इकडे रमा उठलेली असते आणि अक्षय झोपेत असतो. तर रमा त्याच्यासाठी कॉफी बनवून घेऊन येते आणि अक्षयला उठवते. अक्षय उठतो आणि रमा म्हणते की तुम्हाला कॉफी आवडते ना, मग मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन आले, ही कॉफी घ्या. अक्षय कॉफी पित असतो, परंतु त्याला आठवते की रमाने ही कॉफी कुठून आणली असेल. तो रमाला विचारतो की रमा, ही कॉफी कुठून घेऊन आलीस? तेव्हा रमा म्हणते की मी येथे चाळीमध्ये एक दुकान आहे, त्या काकांकडून घेऊन आले. त्यांनी मला सांगितले की चारच वस्तू तुम्हाला उधार मिळतील, मग मी ह्या चार वस्तू घेऊन आले आणि कॉफी जास्त महत्त्वाची होती म्हणून मी त्यात कॉफीसुद्धा घेतली. तर अक्षयला हसू येते आणि अक्षय कौतुकाने रमाच्या चेहऱ्याकडे बघत, अगं खरंच किती कौतुक करू मी तुझं, प्रत्येक गोष्टी कशा लक्षात ठेवत असते ग रमा तू. अक्षय खुश होऊन ती कॉफी पितो आणि रमाला म्हणतो की आता मी फ्रेश होतो आणि जरा काम शोधण्यासाठी बाहेर जाऊन येतो.
काम मिळाले तर काही पैसे मिळतील आणि येताने आपल्या घरासाठी त्या पैशातून काहीतरी घेऊन येतो. रमा म्हणते की तुम्ही जा, तुम्ही इथली काळजी करू नकास, मी सुद्धा इथे काही काम मिळाले तर पाहते, मग त्यातून सुद्धा काही पैसे मिळतील. अक्षय म्हणतो की अगं रमा किती काम करशील? ते की आओ येथेच आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा अक्षय म्हणतो की आता मी जाताना तुला हा नंबर लिहून देतो, मग इतकं अगदी महत्त्वाचे असेल तरच मला ह्या नंबरवर कॉल कर आणि आता हा फोन आपल्यामधील कनेक्शन आहे. रमा म्हणते की ठीक आहे. तेव्हा रमा म्हणते की खरंच येथील माणसं खरंच किती चांगली आहेत ना हो. अक्षय म्हणतो की हो, आणि नाहीतर आपल्या तिकडल्या जगातील माणसं सर्व काही त्यांचं पैशाशी निगडीत असते. ज्याच्याकडे जितके पैसे त्याच्याशी तितकीच मैत्री. याने आपल्याला किमतीचं किती काय दिलं मग त्याचप्रमाणे आपण त्याला सुद्धा द्यायचे. सर्व काही हे कॅल्क्युलेटर प्रमाणे असते, व्यवहारी ज्ञान ते. परंतु येथे तसे नाही, सरळ हाताने सरळ मनाने. तेव्हा अक्षय बाहेर पडतो आणि त्या मोबाईलमध्ये लोकेशन बघून अजून पाच किलोमीटर चालायचे, रिक्षा नाही कारण माझ्याकडे पैसेसुद्धा नाही, पण ठीक आहे मी चालून जाऊ शकतो असा विचार करतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय जेथे इंटरव्ह्यूसाठी आलेला असतो तर ते साहेब म्हणतात की सर्टिफिकेट दाखवा. अक्षय म्हणतो की सर्टिफिकेट नाही. तेव्हा साहेब विचारतात की मग तुम्हाला जॉब कसा देणार? तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये चला, मी तुम्हाला काहीतरी करून दाखवतो. तर साहेब म्हणतात की ते तर रस्त्यावरील पावभाजीवाला सुद्धा बनवू शकतो, मग तुला इथे कसे ठेवणार आम्ही कामासाठी? पहिली गोष्ट म्हणजे तुला इंटरव्ह्यूसाठी कसे यायचे ते सुद्धा माहिती नाही, टाय नाही, ब्लेझर नाही आणि म्हणतोय हॉटेल मॅनेजमेंट केले. तेव्हा अक्षयला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे रमानी सुद्धा घरी मस्त असा छोटासा उद्योग सुरू केलेला असतो आणि अगदी प्रेमाने ती ते काम करत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.